मी ॲडव्होकेट योगेश पवार जे सपाटी जी बातमी आहे ते सत्य आहे संबंधित पिढीतेने ते स्वतः व्हिडिओ काढून तो व्हिडिओ हो माझ्याकडे ठेवला होता आणि तोच व्हिडिओ पाहून फोर्जाजवळीचे पी आय साहेबांनी त्याच्यात गुन्हा नोंदवला आहे आणि संबंधित पिढी त्याचा एकशे चौसष्ट प्रमाणे जबाब पण होईल आणि त्या व्हिडिओच्या सत्यतेत आम्ही पासष्ट बी म्हणजे जुना एव्हिडन्स ॲक्टचं पासष्ट बी आणि आत्ताचं जे बी एस ए ऍक्ट जे आहे त्याचं त्रेसष्ट प्रमाणे त्याच्यात प्रमाणपत्र आहे आणि तो व्हिडिओ सत्य आहे आणि त्या ती जी घटना आहे ते सत्य आहे सपाटे जे आहेत त्या पिडितेच्या मागच्या आठ दिवसापासून पाठीमार होते ह्याच्या आधीहीच एक सात आठ दिवसाआधी ही घटना टाकली होती त्या त्या पीडितेबाबत आणि सपाटे हे तिच्यासोबत संबंध ठेवण्यासाठी प्रयत्नामध्ये होते जबरदस्ती करत होते म्हणून त्या पीडितेने हे एक सातत्याचा अन्याय सातत्याचा फोन येणं हे बंद व्हावं म्हणून त्याचा स्वतःहून व्हिडिओ टाकताय आणि तो व्हिडिओ काढून साहेब तो व्हिडीओ कोणता कुठल्या शहराचा आहे किंवा आपल्या सोलापूरचं असेल तर कोणत्या लॉज मधला आहे शिव बासवती स्वाश मनोहर सपाटे यांचं त्यांच्याच होत म्हणजे लॉज त्यांच्यास हो जो व्हिडीओ आहे त्याच्यामध्ये ही मनोहर सपाटे यांना कुठे ना कुठं प्रोत्साहन देताना दिसत आहे प्रोत्साहन देताना नाही दिसत नको नको म्हणताना दिसते साहेब तुम्ही व्हिडिओ नीट पाहावा प्रोत्साहन देताना प्रोत्साहन द्यायचं असं होत आहे की आ, मला जबरदस्ती करत होता पण केल्यावर महिला तिथून केली किंवा के बाहेर येण्याचा प्रयत्न असते पण कुठेही त्यांना त्यांना एव्हिडन्स जमवायचं होते म्हणून ना त्यांनी जेवढा शक्य तेवढा त्यांनी अपोजिट असा आहे आणि बाकी या दृष्टी त्या व्हिडिओमध्ये स्पष्ट दिसत आहेत मी सांगण्यापेक्षा त्या व्हिडिओ मध्येच दिसत आहे महिलेची काय मागणी आहे त्या महिलेशी आता बोलणं झालेले आहे का त्यांचं म्हणणं आहे फक्त न्याय भेटावा हा माणूस विक्षिप्त आहे एवढं वय होऊन सुद्धा असं म्हणजे बायकांच्या बाबतीत असं वाढत असिन आणि सभ्यतेचा आव आणत असेल मी नेता आहे म्हणून तर कुठं तर एक सामान्य जनता म्हणून किंवा ती पीडिता म्हणून त्यांची मागणी एवढीच आहे ती न्याय भेटावा बातमी आहे पीडितेची अशा अजून अनेक पीडित आहेत सहा शिक्षक आहेत ज्या संस्थेमध्ये सपाट्यांचे आहेत त्यांच्याबाबत सुद्धा अशीच घटना घडत काही जणांपासून व्हिडिओ आहेत त्या ते धाडस दाखवत नाही ते, ते शिक्षक आहेत सध्या जॉब साठी आहेत पण भविष्यात त्या गोष्टी उरड होतील आणि त्या पिढीता पुढे येऊन सीपी साहेबांना भेटून अशी आशा आहे आपल्या शहरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी रणनीती टाइम्स ला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा लाईक आणि शेअर करा